जय शिवराय मित्रांनो, मी Sadanand namaye स्वागत करतो आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. सो आता आपण आलो आहे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील रायरेश्वर या किल्ल्यावरती. जरी याला किल्ला म्हटलं असलं तरी इथे कुठल्याही किल्ल्याचं बांधकाम किंवा अवशेष नाही आहेत. हा एक पठार आहे आणि इथे रायरेश्वराची शिवकालीन पिंड आहे, जी 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी इथं 12 मावळ्यांसह शपथ घेतली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा रायरेश्वर किल्ला उर्फ पठार. सो चला तर आपण भेटू रायरेश्वर किल्ल्यावरती. बघू शकता ही दिसते ती ही पार्किंग आहे. सो पार्किंगमधून जर तुम्ही सरळ आलात तर हा पायरी मार्ग दिसतो आणि हा पायरी मार्ग सरळ असं वरती जातो. त्यानंतर आपल्याला लागते ती तिथं पहिली शिडी. सो त्या शिडीच्या सहाय्याने आपल्याला वरती जायचं आहे. तो शिडी जास्त अंतर नाही आहे चालायचं, सो थोडंच आहे रनिंग. सो चला तर मग तुम्ही आता बघू शकता हा पायरी मार्ग आहे आणि पायरी मार्ग चढून झाल्यावर हा शिडीचा मार्ग दिसतो. ही शिडी मला वाटते लोखंडी शिडी आत्ताच लावलेली आहे. त्या काळी इथं शिडी वगैरे काही नव्हतं. सो त्या काळी मावळे कसे चढायचे आणि आत्ता चांगली सोयीसुविधा केली आहे, त्यामुळे अशी शिडी लावली आहे. पण शिडीची तुम्ही गॅप बघू शकता, गॅप भरपूर आहे, त्यामुळे चढताना सरळ चढा, नाही तर पाय जर गेला तर आपण खाली पडू शकतो. सो शिडी पूर्ण अशी वरपर्यंत आहे. सो शिडीच्या मार्गाने हळूहळू चढा. चला तर जर तुम्ही शिडी बघितला तर ही आधीच्या वेळी लावली होती, त्यानंतर ही थोडी छोटी असल्याकारण आता बघा तुम्ही ही मोठी शिडी लावली आहे, नाहीतर ही छोटी शिडीच होती. सो त्यामध्ये एवढी ग्रीप नव्हती. आता इथे बघा शिडीचा पॅच संपला आहे आणि आता आपण इथं ह्या पठारावरती आलो आहे. इथं बघू शकता पुरातन खात्याचं इथे गडावरती काम चालू आहे, सो संवर्धनासाठी. सो इथे कारवीची विविध प्रकारची फुलं इथे आढळतात, पण ते पावसाळ्यामध्ये ऑगस्ट जुलै या महिन्यात आढळतात. सो आता आपण तर जानेवारीमध्ये आलो आहे. सो इथे तर आता त्या प्रकारची अशी फुलं दिसणार नाहीत. सो आता आम्ही इथे पठारावरती आलो आहे आणि हा मागे बघू शकता हा पूर्ण असा पठार आहे. सो इथे 7 रंगांची माती भेटते. सो चला तर बघू. इथून आलात ना तर बघू शकता इथे 2 वाटा येत आहेत. एक ही जाते ती वाट मंदिराकडे आणि ही वाट जाते ती पांडवलेणीकडे. जर तुम्ही पांडवलेणीकडून जर तिथं गेलात तर डायरेक्ट मंदिराकडे जाऊ शकता, नाही तर इथून डायरेक्ट हा रोड मंदिराकडे जातो. सो आता आपण पांडवलेणीकडून जाणार आहोत. सो तिथून पण वाट आहे मंदिराकडे जायला आणि तिथून मग 7 रंगाची माती भेटते, तिकडे जाणार आहोत. तर आता माझ्याबरोबर तुम्ही बघू शकता हा नेहमी माझ्याबरोबर ट्रेकला असतो अनिकेत पाष्टे. सो हा इथे पुण्यालाच राहतो. सो मी मुंबईवरून पुण्याला येतो, ह्याच्या तिकडे राहायला येतो. सो मग आपण दोघे ट्रेकला जातो आणि उद्याचा एक दुसरा ट्रेक असेल, तो अजून एक वेगळा मित्र असेल. तर 2 गाड्या असणार, 2-3 गाड्या असतील. सो 2-3 गाड्या घेऊन आपण उद्या ट्रेकला जाणार आहोत.
एवढ्या पठारावरती पण बघा पाण्याचा झरा आणि पाणी बघा किती एकदम स्वच्छ आहे. सो हे पाणी प्यायसाठी वापरतात या अजून कशासाठी ते माहीत नाही, पण इथे पाणी बघू शकता अजून पाणी वाहतंय. सो इथून हा पाणी मला वाटतं तिथे खाली जात असेल किंवा तिथे काहीतरी खड्डा बिड्डा असेल तिथे साचत असेल. सो हा पाणी पूर्ण वरतून येतो. सो वरती बघू पाण्याचा झरा आहे की काय आहे नेमकं. आता तुम्ही पांडवकालीन लेणीच्या मार्गाने जर सरळ आलात तर तुम्हाला हा बघा इथे ध्वज दिसतो आणि इथे जर तुम्ही बघितलात पांडवकालीन लेणीचा इथे एक बोर्ड आहे, हा तुम्ही बघू शकता इथे पांडवकालीन लेणीचा बोर्ड आहे. सो इथून जर तुम्ही खाली उतरलात तर इथे आपल्याला एक पाण्याचं इथे एक टाकं बघायला भेटतं. टाकं म्हणण्यापेक्षा हा पाण्याचं टाकंच आहे. सो इथे पाणी पूर्णपणे दूषित आहे. सो आतमध्ये जागा आहे त्याच्यामुळे मला वाटतं आतमध्ये काहीतरी असू शकतं, पण इथून तर जाऊ शकत नाही कारण जाण्याचा मार्गच नाही आहे, कारण एवढं पाणी खराब आहे आणि पाणी किती खोल असेल काय असेल सांगू शकत नाही. पण तिथून जर तुम्ही बघू शकता हे आतमध्ये गुफा जाते. सो त्यामधून जर काय असेल तर काय माहीत नाही, पण मला वाटतं लेणी तिथे आहेत की दुसरीकडे आहेत काय माहीत नाही, पण ठीक आहे बघतो शोधतो आम्ही कुठं भेटत आहेत काय बघू. चला हे पठारावरती फिरलात ना तर तुम्हाला बघा ही अशी अजून काही फुले तुम्हाला दिसतील. आणि इथे मोठ्या प्रमाणात बघा या प्रकारची झाडं आहेत. सो या झाडांना काय म्हणतात तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे भरपूर प्रकारची फुलं झाडं आहेत. जर तुम्ही ऑगस्ट जुलै ह्या महिन्यात आलात तर इथे जवळपास 200+ प्रकारच्या इथे फुलांच्या वनस्पती त्यांचे प्रकार तुम्हाला आढळून येतात. सर तुम्ही शक्यतो आलात तर जर तुम्हाला पूर्ण निसर्गाने नटलेलं जर हे पठार बघायचं असेल तर पावसाळ्यात या ऑगस्ट जुलै महिन्यामध्ये. आपण बघा मगातपासून चालतोय, जर लेणी सोडली तर लेणीपासून आम्ही पुढं आलोय तर आपल्याला इथे वाटच सापडत नाही, आपण जी वाट भेटते तिथून जातोय. सो आता तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता ही एक वाट आहे. हे इथे पाणी पावसाळ्याच्या याच्यात पाणी भरपूर इथे साठत असणार. सो आता त्या वाटेने आम्ही आता चाललो आहे. सो बघू ही वाट कुठे जाते, नाही तर आपण वाटेने जसे फिरत चाललो आहे भटकत चाललो आहे. सो वाट आपल्याला कुठे नेऊन सोडते हे बघावं लागेल. तुम्ही बघू शकता समोर जंगलातून अशी घनदाट वाट आहे. सो त्या वाटेतून आपण चाललो आहे आणि आम्ही दोघेच जण आहोत. इथे मला वाटतं आसपास इथं घरं दिसत आहेत, आपण कुठल्या वाडी बिडीत आलो आहे की काय समजत नाही. सो फायनली आता आम्ही इथं वाटेवर मेन वाटेवर लागलो आहे. सो मगाचपासून आम्ही इथेच वाटेवर इथं भटकत होतो. सो इथे आपल्याला आता इथे वाडी भेटते. सो एवढ्या पठारावरती पण बघा इथे घरं आहेत आणि इथे शेती पण होते. शक्यतो ही नाचणं आहे काय कणीस आहे, कुठल्या तरी प्रकारची शेती आहे, गहू काहीतरी असेल. सो आता आपण ह्या वाटेने चाललो. तिथे आजोबा होते, ते आजोबा बोलले आपल्याला की ह्या वाटेने जा. सो मगाचपासून आम्ही इथेच इकडे तिकडे भटकत होतो. सो इथे ही आपल्याला वाडी दिसली आहे. सो आता ह्या वाटेने त्यांनी सरळ जायला सांगितलं आहे आणि सरळ जाऊन मग राईट मारायचं. सो बघू. सो फायनली आता आपण बघा पूर्ण तिथं लेणी बिणी सगळं फिरून फिरून आल्यानंतर इथे तुम्हाला शाळा लागते आणि फायनली आता आपण येऊन पोचले जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली स्वयंभू रायरेश्वर या मंदिराजवळ. जर तुम्ही मंदिरात तुम्ही एंटर करता तिथे, तर तिथं बाहेर चप्पल काढून या आणि चप्पल काढून आल्यानंतर इथे तुम्ही हे पाय स्वच्छ धुवा आणि त्यानंतरच मंदिरामध्ये प्रवेश करा, जेणेकरून मंदिराची तुम्ही पावित्र्यता राखा. आणि हा तुम्ही हे मंदिर बघू शकता, पांडव काळातील त्यांच्या काळातील हे मंदिर बांधलेलं आहे. सो चला तर आता आपण इथे पाय धुवू आणि नंतर मंदिरामध्ये जाऊ. बघू शकता इथे एक फलक लावलेला आहे, रायरेश्वर पठार भौगोलिक स्थान. तर तुम्ही ही माहिती व्हिडिओ पॉज करून बघू शकता. रायरेश्वर पठारावरची पूर्ण माहिती इथे दिलेली आहे. सो तुम्ही ही माहिती वाचा. बघू शकता आता रायरेश्वर मंदिराच्या तिथून जर तुम्ही असे खाली आलात तर हे बघा इथे गोमुख पद्धतीचं पाण्याचं असं एक टाका आहे इथे, तर तुम्ही बघू शकता हे आहे ते गोमुख पद्धतीचं पाण्याचं टाका. आणि हे पाणी मंदिरात पूजा अर्चा करण्यासाठी या गोमुख पद्धतीचा पाण्याचा वापर केला जातो. त्यामुळे इथे स्वच्छता राखा आणि गोमुख इथे तळ्यात जाताना चप्पल जे काय असतील ते बाहेर काढून आतमध्ये उतरा. सो हे पाणी पिण्यासाठी वापरतात, एकदम स्वच्छ असं पाणी आहे. सो हे तुम्ही बघू शकता. इकडे आहे तो गोमुख पद्धतीचा तळा आणि इथेच बघा असे बॅनर लावलेले आहेत. तिथे बघा संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे आणि संत नामदेव महाराजांचा एक अभंग आहे. तुकाराम महाराजांचा अभंग असा आहे की वृक्षवल्ली आमसरे वनचरे पक्षी सुसरे आळविती. आणि नामदेव महाराजांचा अभंग आहे जे वृक्ष लावती सर्व काळ तयांवरी छत्रांचे छल्लाळ. असे बघा हे अभंग आहेत, असे जागोजागी तुम्हाला लावलेले दिसतील. स्वयंभू रायरेश्वराच्या मंदिरापासून दर्शन घेऊन झालं आहे. तर तिथून आता एक वाट जाते, ती ही वाट बघा सरळ आता आपण चाललो आहे जिथे 7 रंगांची माती भेटते त्या ठिकाणी आता आपण चाललो आहे. तिथे स्थानिक लोकांना विचारलं तर ते बोलले 1-1.5 किलोमीटर तुम्हाला चालावं लागेल, त्यानंतर ती माती भेटते तिथे. सो चला तर मग आता तिथं आपण जाऊ आणि तिथला व्ह्यू कॅप्चर. आता आपण त्या ठिकाणी आलो ज्या ठिकाणी 7 रंगांची माती भेटते, ते ठिकाण. सो त्यांचं हे बोर्ड बघा आणि त्यांनी तिथे सूचना लिहिली आहे की कृपया किल्ल्यावरील मातीचा अनुभव आणि आनंद घ्या, माती घरी घेऊन जाऊ नका, कृपया उत्खनन करू नका. हा अनुभव आपल्या पुढच्या पिढीला देखील घ्यायचा आहे. सो याची तुम्ही काळजी घ्या. माती तुम्ही घरी घेऊन जाऊ नका आणि उत्खनन करू नका. माती इथेच तुम्ही गोळा करा आणि इथेच हे करा, घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नका. तर ठीक आहे, चला तर जाऊ आणि माती गोळा करूया. बघू शकता निसर्गाचा चमत्कार बघू शकता, पूर्ण मातीला रेनबो कलर आला आहे तसा पूर्ण इथं दिसतंय. तुम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी अशी वेगवेगळी माती आहे. हे तुम्ही बघू शकता. आता ती माती आम्ही गोळा करतोय आणि नंतर तुम्हाला दाखवतो गोळा करून. ठीक आहे. आता आम्ही 7 रंगांच्या मातीचे इथे आलो आहे आणि इथे तुम्ही बघू शकता हे आहेत ते सप्त कलर, सप्तरंगी कलर म्हणू शकता. आणि आता आम्ही इथे बघा 7 रंगांची माती इथे गोळा केलेली आहे. सो ही इथेच ठेवतो, कारण इथून तुम्ही माती घेऊन जाऊ शकत नाही, कारण का तिथे जो सूचना फलक आहे ते सूचना फलकावर लिहिलेलं आहे की माती तुम्ही इथेच गोळा करा आणि इथेच ठेवा, कारण जेणेकरून पुढच्या पिढीलाही हे बघता येईल आणि उत्खनन पण करू नका. सो संवर्धन करा. आणि आपला ब्लॉग हा इथेच आता थांबवतो. सो सगळ्यांना जय शिवराय.